राज्यभरात पावसाचा जोर पाहायला मिळतोय. मुंबईसह उपनगर आणि परिसरात पावसानं धुमाकूळ घातलाय. या जोरदार पावसानं अनेक स्टेशन परिसर जलमय झालेत, तर रस्त्यांवर वाहतूक कोंडीही पाहायला मिळतेय. मुंबईमध्ये आणि परिसरात काय परिस्थिती आहे पाहूयात या दृश्यांमधून. कल्याणमध्ये कालपासून सुरू असलेल्या पावसानं मध्यरात्रीपासून जोरदार बॅटिंग सुरू केली आहे. स्टेशन परिसरातील केडीएमसीचं वाहनतळ आणि स्टेशन रोडवर मोठ्या प्रमाणात पाणी साचलंय. रस्ता जलमय झाल्यानं स्टेशन परिसरात मोठी वाहतूक कोंडी देखील होतीये. सकाळी कामावर जाणाऱ्या नागरिकांची तारंबळ उडाली, तर वाहन चालकांना आणि नागरिकांना पाण्यातून मार्ग काढताना मोठी कसरत करावी लागतीये. मुंबईत सकाळपासून पडणाऱ्या पावसामुळे अंधेरी भुयारी मार्ग वाहतुकीसाठी बंद करण्यात आलाय. मुंबईसह उपनगरात मुसळधार पाऊस कोसळतोय. मुंबई एअरपोर्ट जवळ पश्चिम द्रुतगती मार्गावर नागरिकांना वाहतूक कोंडीला सामोरं जावं लागतंय. मुंबईतील कुर्ला सीएसटी रोड परिसरात मुसळधार पावसामुळे पाणी साचलंय आणि याच पाण्यातून नागरिकांना वाट काढावी लागतीये. मुंबईतील गांधी मार्केट तसंच किंग सर्कल परिसरात पावसाचं पाणी साचलंय. कल्याणच्या डायघर शिळफाटा परिसरात पाणी साचलंय. रात्रीपासून कल्याण डोंबिवली आणि आजूबाजूच्या परिसरात मुसळधार पाऊस सुरू आहे. कल्याणमधल्या मलंग रस्त्यावरील द्वारली गावाजवळ रस्त्यावर पाणी साचल्यानं वाहन चालकांना तारेवरची कसरत करावी लागतीये आणि या भागात काही शाळा असल्यानं विद्यार्थ्यांची बस आणि रिक्षा देखील वाहतूक कोंडीत अडकल्याचं पाहायला मिळालं. एकतर रस्त्यावर खड्डे आणि त्यावर साचलेल्या पावसाच्या पाण्यामुळे नागरिक त्रस्त आहेत. दोन दिवस पडणाऱ्या पावसामुळे ठाण्यातील पडवळ नगर आणि त्याचप्रमाणे इतर काही भागात देखील पाणी साचलंय. दहिसर पूर्व भागात रस्त्यांवर गुडघाभर पाणी साचल्याचं दृश्य होतं. ठाण्यात मुख्य बाजारपेठेत पावसाचं पाणी तुंबलंय. रस्त्यावर पाणी आल्यानं नागरिकांना चालताना अडचणी होत आहेत, तर काहींच्या दुकानात पाणी शिरलंय आणि याच पाण्यातून मार्ग काढत गाडी चालवत जावं लागतंय. Bureau report, Lokmat dot com.